नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पुत्रदा एकादशीचे महत्त्व व पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी आपणास कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. त्याचबरोबर आपल्या घरात कुठलीही अडचण असेल, कुठलं काम अडलेलं असेल, त्याचबरोबर प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करणार आहोत. तर मंडळी, घरात नकारात्मक ऊर्जा असेल, घरात वास्तुदोष असेल किंवा घरात पितृदोष असेल तर होत असलेली कामंसुद्धा बिघडू लागतात. अशा घरातील लोक खूप आजारी पडू लागतात आणि त्या घराची आर्थिक परिस्थितीसुद्धा ढासळू लागते. तर आपणास हा उपाय करायचा आहे. हा छोटासा कापूर घरातील या नकारात्मक ऊर्जेला काढून टाकण्याचे काम करतो. पूजेत कापूर वापरणे आवश्यक मानले जाते. कापुराशिवाय आरती व हवन अपूर्ण मानले जाते. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी व प्रसन्न राहते. याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. कापुरामध्ये काही औषधी गुणधर्म आहेत. याशिवाय ज्योतिषीय उपायामध्ये कापुराचा भरपूर वापर केला जातो. कापुराच्या वापराने ग्रह आणि वास्तुदोष दूर होतात. कापुराचे काही उपाय धन आणि धनाशी संबंधित समस्याही हळूहळू दूर होतात. कापूर संबंधित खास उपायाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. कापुराचा आध्यात्मिक उपाय आपण पाहणार आहोत. आपले कामं वारंवार बिघडत असतील तर कापुराशी संबंधित काही उपाय करणे आवश्यक आहे. यासाठी सकाळी आणि संध्याकाळी आपल्या घरात कापूर नक्कीच जाळला पाहिजे. घरात दोन्ही वेळेस कापुराची आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. इतकेच नाही तर नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते. कापूर जाळल्याने घरात सुखशांती राहते. कापुराची आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. उदाहरणार्थ, आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे स्वच्छ केलं पाहिजे. संपूर्ण घर झाडून काढून पुसून घेतलं पाहिजे. घरातील व घराबाहेरील कचरा डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे. त्यानंतर घरी कापुराची आरती करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरत असते. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर वापरला जातो. घरात सुखशांती व समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून आपण एकादशीच्या दिवशी प्रभावी उपाय करणार आहोत. तर मंडळी, घरात पैसे बरकत येत नाहीत, पैसे टिकत नाहीत, कर्ज वाढत आहे, घरात भांडण व तंटे सुरूच असतात, घरात शांती नाही. त्याचबरोबर घरात एखादी व्यक्ती आजारी पडते, सतत दवाखान्यात पैसा खर्च करावा लागतो.
किंवा घरात सतत कोणी ना कोणी बिमार पडत असतं. या गोष्टी जर आपल्या घरात घडत असतील तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढलेली असते, वास्तुदोष असतो किंवा पितृदोष असतो. तर मंडळी, घरातील लहान मुलं चिडचिड करत असतील, मोठी मुलं अभ्यास करत नाहीत किंवा आईवडिलांना उलट बोलतात, हट्टीपणा करतात, यांची सुद्धा प्रगती कुठंतरी थांबलेली असते. प्रत्येक आईवडिलांना मुलांची सतत चिंता असते, त्यांच्या प्रगतीची चिंता असते. तर विशिष्ट दिवशी जर आपण यथायोग्य उपाय केलात तर आपणास फळसुद्धा लवकर प्राप्त होते. जर आपल्या घरात पती पत्नीचे सतत भांडण होत असतील, घरातील मुलामुलींचा विवाह जुळून येत नाही किंवा संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत आहेत तर हा उपाय आवर्जून केला पाहिजे. कारण पितृदोष आणि वास्तुदोषाचे निवारण करण्यासाठी ekadashi तिथी अत्यंत उत्तम मानले जाते. जर तुम्हाला एकादशीचे व्रत करणे शक्य नसेल तर त्या त्या तिथीनुसार उपाय करावेत, त्या अर्थी फळसुद्धा शीघ्र मिळेल. घरात सुखशांती, समृद्धी व शांतता लाभण्यासाठी हा उपाय आपणास दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. उपाय करण्यासाठी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीचं भांड. यासाठी आपण पंतीचा सुद्धा उपयोग करू शकता. सायंकाळच्या वेळी लक्ष्मी आगमनाची वेळ असते, अशा वेळी हा उपाय केल्यामुळे लक्ष्मीची सुद्धा प्राप्ती होते. शक्यतो हा उपाय दिवे लागण्याच्या वेळी करावा. शक्य नसेल तर रात्री दहा वाजेपर्यंत आपण हा उपाय करू शकता. प्रथम देवासमोर दिवा लावावा, धूपदीप लावावा, त्यानंतर विष्णू भगवानांच्या मंत्राचा जप करावा, त्यानंतर आपल्या इष्टदेवाचा मंत्र जाप करावा. तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. तुळशीसमोर लावलेल्या दिव्यात एक लवंग व एक विलायची टाकायची आहे. त्यानंतर देवासमोर बसून पंतीमध्ये प्रथम अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यावर भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर जर आपल्या घरात नसेल तर आपल्या घरामध्ये जो कापूर आहे तो घेऊ शकता. पाच कापुराच्या वड्या तुपात भिजवून घ्यायच्या आहेत व त्यानंतर त्यामध्ये दोन लवंग व दोन विलायची टाकायची आहे. त्यानंतर ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आपण एकशे आठ वेळा म्हणू शकता. उपाय करताना दारं व खिडक्या उघड्या ठेवल्या पाहिजेत. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल व सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करेल. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वार उघडे ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर कापूर पेटवून घ्यावा व देवाची आरती करावी. संपूर्ण घरात हा कापूर फिरवायचा आहे, अगदी कानाकोपऱ्यात सुद्धा. बाथरूम सोडून हा उपाय आपणास करायचा आहे. त्यानंतर हे मातीची पंती आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर घेऊन जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराला पाच वेळा ओवाळायचा आहे. त्यानंतर तुळशीला सुद्धा पाच वेळाच ओवाळायचं आहे. त्यामुळे घरात सुख समृद्धी प्रवेश करेल. हे मातीचं भांडं मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच ठेवायचं आहे. हे भांडं घरात चुकूनही आणू नका.
कारण घरातील दोष हा कापूर शोषून घेतलेला असतो, ते पुन्हा घरात आणायचा नाही, त्याला बाहेरच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवायचा आहे. कापूर, तांदूळ व वेलची संपूर्ण जळल्यानंतर त्याची राख झाडाच्या बुडाशी टाकावे. तुळशी, बेलपत्र व शमीपत्र या झाडाच्या बुडाशी ही राख टाकू नका. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पुत्रदा एकादशीचे महत्त्व व उपाय पाहिलेला आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी घरातून नकारात्मक ऊर्जा हकलवण्यासाठी आपण कापुराचा हा प्रभावी उपाय करणार आहोत. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटेला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.